श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण सोहळा शेळकेवाडी रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपात वारकरी सांप्रदायिक गावकरी ग्रामस्थ यांनी थाटामाटात साजरा केलेला आहे. आज पारायणची सांगता असून काल्याचे कीर्तन, महाप्रसाद सर्वांचे नियोजन केलेले आहे.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठल.